Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
धनगर समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करू नका, मालू निरगुडे. Raigad च्या आदिवासी संघटनांचे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. राज्य शासनाने धनगर समाजातील धनगड उल्लेख असणाऱ्या समाजास आदिवासी प्रवर्गात घेण्यासाठी समिती नेमली असून तसा अहवाल राज्य शासनाकडे दिल्याने राज्यभर आदिवासी समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतो आहे. धनगर समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करू नये यासाठी Raigad जिल्ह्यातील विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी Raigad जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन दिले आहे आणि यावेळी आदिवासी समाजाचे Raigad जिल्हा अध्यक्ष मालू निरगुडे यांच्याशी संवाद साधला. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish Dagade, Raigad, Karjat.
आज आपण या ठिकाणी Raigad जिल्ह्यातून सर्व जे कार्यकर्ते आलात, जिल्हा तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय अलिबाग येथे, तर कुठल्या विषयासाठी आणि काय कामासाठी या ठिकाणी तुम्ही आलेला?
सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी. आपण आज या ठिकाणी या जिल्ह्यातून सर्व प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या आदिवासी समाजाच्या सर्व संघटनांचे पदाधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. कारण गेल्या 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने किंवा धनगर समाजाने जो काही आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संदर्भात या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या आंदोलनकर्त्यांची मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये या आदिवासी समाजाला धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशा प्रकारचा जो शासन निर्णय जो काढण्यासाठी निर्णय घेतलेला आहे, त्याचबरोबर जी काही कमिटी नेमलेली आहे का धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करा, या संदर्भात या Raigad जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपात सर्व आदिवासी समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी येऊन सदरचा घेतलेला निर्णय रद्द व्हावा, नेमलेली समिती रद्द व्हावा या संदर्भात या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. त्याच आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सांगू इच्छितो की धनगर समाजाला त्यांचा आरक्षण किंवा त्यांचा हक्क अधिकार मागायचा त्यांना अधिकार आहे, परंतु एक कोणीतरी पांडुरंग नावाच्या व्यक्तीने आदिवासींची अवकात काढलेली आहे. सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो का जर आदिवासी अवकात काढत असाल तर आदिवासी ह्या क्रांतिकारकांचे ही पोरं आहेत. आदिवासींचा या देशासाठी स्वातंत्र्यासाठी बलिदान आहे, योगदान आहे आणि हे भडवे त्या टायमाला शेपूट काढून लपून राहिले आणि आज आमची जर अवकात काढत असाल तर आम्ही गप राहणार नाही. आणि जर तुम्हाला आमची आदिवासींची अवकात बघायची असेल तुम्ही चौकात येऊन दाखवा, मग आदिवासींची अवकात काय ते आम्ही तुम्हाला दाखवू. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या Raigad जिल्ह्याच्या वतीने एक जाहीरपणाने इशारा करतो तर धनगर समाज काही मित्र आमचे चांगले जीवाभावाचे आहेत, पण जे काही नालायक पांडुरंग सारखे जे काय आहेत तो जर आदिवासी समाजाविषयी जर अपशब्द जर वापरत असेल तर आम्ही यापुढे खपून घेणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यात जर शासनाने याच्यावर योग्य त्या पद्धतीने निर्णय घेतला नाही, घेतलेला निर्णय रद्द केला नाही, जी कमिटी नेमली ती रद्द केली नाही, तर आदिवासी समाज या महाराष्ट्रामध्ये अतिशय संतापाची लाट या आदिवासी समाजामध्ये पसरलेली आहे. आणि येत्या काळात जर शासनाने निर्णय बदलला नाही, रद्द केला नाही तर महाराष्ट्रभर अतिशय तीव्र स्वरूपाचे आंदोलन होतील.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.